नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही सहावीच्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक 1 या बालांनो ही कविता अभ्यासणार आहोत आणि या कवितेचे लेखक आहे बारा तांबे, म्हणजे भास्कर रामचंद्र तांबे. तर आता आपण या कवितेला सुरुवात करूया. तर या कवितेमध्ये एक जादूगर पुंगीवाला आहे आणि तो नगरातील मुलांना आपल्यासोबत बोलवत आहे. तर तो जादूगर पुंगीवाला मुलांना काय म्हणत आहे हे आपण पाहूया. तर तो म्हणत आहे, या बालानो या रे या, लवकर बरोबर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी. तर इथे जादूगर पुंगीवाला जो आहे तो नगरातील मुलांना आपल्यासोबत बोलवत आहे. तो म्हणत आहे की तुम्ही सगळेजण बराबर माझ्यासोबत या आणि मजा करा. आजचा जो दिवस आहे तो तुमचा दिवस आहे, असं इथे जादूगर पुंगीवाला सांगत आहे. जो स्वस्थ बसणार आहे, जो नाही येणार आहे तो फसणार आहे. तसेच मी तुम्हाला नवभूमी दाखवणार आहे, असं इथे जादूगर पुंगीवाला मुलांना सांगत आहे. दुसरं कडवं, या नगराला लागुनिया सुंदर ती दुसरी दुनिया, या बालानो या रे या, लवकर बरोबर सारे या. जादूगर पुंगीवाला काय म्हणत आहे, आज जिथे आपण राहत आहोत त्या नगराला लागून एक सुंदर दुसरी दुनिया आहे. ती दुनिया पाहायला तुम्ही सगळेजण माझ्यासोबत या, तुम्ही सगळेजण माझ्यासोबत या, सगळेजण लवकर बराबर माझ्यासोबत या, असे इथे जादूगर पुंगीवाला मुलांना सांगत आहे. तिसरं कडवं, खळखळ मंजूळ गाती जरे, गीत मधुर चहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुहास पसरे रसही गळे, परजाचे सोन्याचे ते रावे हे रावे. इथे जादूगर पुंगीवाला मुलांना काय सांगत आहे की खळखळ, तर खळखळ जेव्हा झरा वाहतो तेव्हा खळखळ असा आवाज झऱ्याचा, वाहणाऱ्या झऱ्याचा आवाज येतो, पाण्याचा आवाज येतो आणि त्या पाण्याच्या आवाजाने असं वाटत आहे की जणू काही झरा गीत गात आहे आणि त्या गीताचा मधुर आवाज जो आहे तो चारही बाजूने पसरला आहे, चहू बाजू. तर त्या झऱ्याचा जो आवाज आहे चारही बाजूने पसरला आहे, म्हणजे आपल्याला तो आवाज ऐकू येत आहे, असं इथे जादूगर पुंगीवाला मुलांना सांगत आहे. आणि त्याचबरोबर जिकडे तिकडे तुम्ही पाहणार तिकडे तिकडे तुम्हाला फुले आणि फळे दिसणार आहे, असं इथे जादूगर पुंगीवाला सांगत आहे. त्याचबरोबर त्या फळांचा रस गळत आहे आणि फुलांचा सुगंध जो आहे तो सगळीकडे पसरला आहे. फुलांचा सुगंध तुम्हाला येणार आहे आणि फळांचा रस गळताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आणि सोन्याचे पंख असलेले रावे इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे असं जादूगर पुंगीवाला सांगत आहे. तर रावे म्हणजे कोण? तर रावे म्हणजे पोपट. आता आम्ही पोपट कसल्या रंगाचे पाहिले आहे? तर पोपट हिरवे रंगाचे असतात. पण या जादूच्या नगरीत आपल्याला सोन्याच्या रंगाचे पोपट पाहायला म्हणजे सोन्याच्या पंखाचे पोपट पाहायला मिळणार आहे असं जादूगर पुंगीवाला सांगत आहे. चौथं कडवं. तर मग कामे टाकुनिया, नवी बघाया ही दुनिया, या बालानो या रे या, लवकर भरभर सारे या. तर जादूगर पुंगीवाला काय सांगत आहे, तुम्ही जी कामं हातात घेतली आहे ती सगळी कामं तुम्ही तिथेच टाका आणि ही नवीन दुनिया बघायला माझ्यासोबत या. तर तुम्ही सगळेजण बराबर ही नवीन दुनिया बघायला सगळी कामं जी तुम्ही घेतलेली हातात कामं घेतलेली आहे ती कामं तुम्ही तिथेच टाका आणि ही नवीन दुनिया बघायला माझ्यासोबत या असं जादूगर पुंगीवाला इथे मुलांना सांगत आहे. पंख पाजूचे मोराना, टिपती पाखरे मोत्याना, पंख फडकती घोड्याना, मौज दिसे ही थोड्याना, चपलगती हिरण किती, देखावे देखावे. तर या कडव्यामध्ये तर जादूगर पुंगीवाला मुलांना काय सांगत आहे की पाजूचे पंख असलेले मोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाजूचे म्हणजे काय? तर हिरवगार दिसणारे मौल्यवान रत्न. म्हणजेच जे मोर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्यांचे जे पंख आहे ते कसे असणार आहे? हिरवगार दिसणाऱ्या मौल्यवान रत्नासारखे असणार आहे असं इथे जादूगर पुंगीवाला जो आहे तो सांगत आहे. तर टिपती पाखरे मोत्याना म्हणजे जे फुलपाखरू आपल्याला पाहायला मिळणार आहे तर त्यांच्यावर जे टिपके असणार आहे ते कसले असणार आहे? तर मोत्याचे असणार आहे. मोत्यांचे टिपके असलेले फुलपाखरू आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घोड्यांना देखील पंख फडकणार आहे. तर तुम्ही कधी पाहिलं आहे का घोड्याने पंख फडकतात? नाही. तर इथे घोड्यांना देखील पंख फडकणार आहे असं असं जादूगर पुंगीवाला जो आहे तो आपल्याला सांगत आहे. आणि तर हे सगळं पाहून थोड्यांना मौज वाटणार आहे, असं मौज म्हणजे मजा येणार आहे असं इथे जादूगर पुंगीवाला सांगत आहे. त्याचप्रमाणे चपल गतीने एकदम वेगाने पळणारी हरणं आपल्याला दिसणार आहे. हे सगळं दृश्य पाहण्यासारखं आहे. देखावे देखावे म्हणजे हे सगळं दृश्य जे आहे ते पाहण्यासारखं आहे असं इथे जादूगर पुंगीवाला आपल्याला सांगत आहे. तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया, या बालानो या रे या, लवकर भरभर सारे या. तर जादूगर पुंगीवाला, ते जादूगर पुंगीवाला काय सांगत आहे? तर मग तुम्ही लवकर या, धावून या, भराभर या. ही जी नवीन दुनिया आहे ती दुनिया बघायला माझ्यासोबत लवकर भराभर धावून या, असे जादूगर पुंगीवाला मुलांना सांगत आहे. तर ही कविता इथेच संपलेली आहे. तर तुम्हा सगळ्यांकडे विनंती आहे की माझ्या चॅनलला लाईक करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.